और शेअर भी करो. कायम सोबत असणारं मांजर ते म्हणजे हे. गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात सगळे? मजेत ना? सो आज अ, मी चाललो आहे ते म्हणजे Yana caves आणि अ, Sahasralinga टेम्पलला. सो जस्ट रेडी झालो आहे आणि अ, चाललो आहे ब्रेकफास्टला. सो पहिले ब्रेकफास्ट करू आणि मग पुढची जर्नी आहे ती कंटिन्यू करू. सो इकडे रेस्टॉरंट आहे आणि समोर स्विमिंग पूल. सो आत्ता आलो आहे मी माझ्या रेस्टॉरंटमध्ये आणि अ, अजून लागला नाही आहे कारण अजून टाईम नाही झाला आहे, साडेसातला लागणार. अजून दहा मिनटं आहेत, दहा मिनटात रेडी होईल ब्रेकफास्ट. तोपर्यंत आता इकडे मी दाखवतो तुम्हाला. इथे आज सेट डोसा आहे, त्यानंतर प्लेन इडली आहे, सांबार आहे इथे, त्यानंतर आता इथे चटणी वगैरे सगळी, इथे आलू पराठा येणार आहे, अ, मसाला अ, मसाला उपमा येणार इथे, त्यानंतर इथे बॉइल्ड व्हेजिटेरियन काहीतरी येईल, अ, आणि इकडे चिकन सॉसेस वगैरे. सो रेस्टॉरंट आहे, कोणी चालेल नाही. सो फटाफट ब्रेकफास्ट करू आणि निघूया पहिले इथनं. सो आत्ता चहा घेतोय आणि तुम्हाला एक अजून एक मजा दाखवतो. कायम सोबत असणारं मांजर ते म्हणजे हे.
Head down the highway side, cold wind, but it feels right. With you, I'm heavy breathing. Feels like I'm lucid dreaming. I'm not usually the type to rush into the night. This time I can't be speeding.
I'm taking it slow, but I just want more. I'm taking it slow, just go with the flow. I'm taking it slow, but I just want more. I'm taking it slow, just go with the flow. I'm taking it slow. My knees on the floor. I'm begging for more. It's you I adore. You took me to see Versailles in the middle of July. I'm falling to the deep end, giving into my feelings. But I just want more. I'm taking it slow, just go with the flow. I'm taking it slow, but I just want more. I'm taking it slow.
तर मंडळी, आत्ता मी पोचलो आहे याना केव्सच्या इथे आणि तुम्ही रस्ता तर बघितलाच असाल येताना. सो रस्ता खूप नॅरो आहे आणि जवळपास पंचवीस सीटरपर्यंत तुमची बस येऊ शकते. जास्तीत जास्त पस्तीस सीटरची बस तुमची इथपर्यंत येऊ शकते. सो इथली जी माहिती आहे ती आता मी तुम्हाला सांगणार आहे. इथून जवळपास एक पाच मिनिटाचं चालत जायला लागतं आपल्याला आतमध्ये याना केव्सपर्यंत. तर तुम्हाला एक भस्मासूर नावाचा राक्षस माहिती असेल. तर भस्मासूर नावाचा राक्षस जो शिवजींचा भक्त होता आणि शिवजींचा भक्त असल्यामुळे त्यांनी उपासना केली आणि उपासना करून शिवजींना प्रकट करून घेतलं. आणि त्याची इच्छा अशी होती, शिवजी प्रसन्न झाले त्याच्यावर. शिवजी प्रसन्न झाल्यावर त्याने शिवजींकडे वर मागितला की मी ज्याच्यावर हात ठेवेन, ज्या गोष्टीवर, ज्या माणसावर जिथे हात ठेवेन ती वस्तू किंवा ती व्यक्ती भस्म झाली पाहिजे. भस्म झाली पाहिजे म्हणजे जवळपास एक आपण म्हणू शकतो की त्याला एक दगड झाली पाहिजे, असं त्याने वर मागितला. आणि शिवजी नाही म्हणू शकत नव्हते, तर शिवजींनी त्याला तथास्तु म्हणून वर दिला. वर दिल्याबरोबर तो राक्षस म्हणला की तुम्ही वर दिलाय बरोबर, पण मी मला वर मिळालाय हे कसं मी ओळखणार, तर मी तुमच्याच डोक्यावर हात ठेवतो. त्यामुळे शिवजींच्या डोक्यावर त्यांनी हात ठेवायचा प्रयत्न केला. सो तिथून शिवजी जे आहेत ते निघाले. पळत पळत निघाले असताना ते इकडे या दिशेला आले. या दिशेला येताना तो राक्षस जो आहे तो त्यांचा पाठलाग करत होता. त्यात शिवजींनी विष्णूजींचा धावा केला आणि विष्णूजींना सांगितलं की माझे असं असं मी एकाला भक्ताला वर दिलेला आहे आणि ते माझ्याच डोक्यावर आता हात ठेवत आहेत.
तर विष्णूंनी मोहिनीचं रूप धारण केलं. विष्णूंनी मोहिनीचं रूप धारण केलं आणि त्या राक्षसाला अट्रॅक्ट करायचा प्रयत्न केला. तिचं मोहिनीचं रूप बघून राक्षस जो आहे तो मोहित झाला आणि मोहित झाल्यावर तो त्या मोहिनीच्या मागे मागे जाऊ लागला, मागे मागे जाऊ लागला. त्याच्यानंतर मोहिनी ही एक खूप मोठी कलाकार, आपण ज्याला कलाकार डान्सर म्हणू शकतो, तर जी मोहिनी आहे त्या मोहिनीने त्याचं लक्ष वेधून घेतलं आणि त्याला या जागी आणलं. या जागी आणून त्याच्यासोबत नृत्य प्रकार करू लागले. त्याच्यात खूप साऱ्या अशा स्टेप तिने दाखवल्या त्या राक्षसाला आणि एक स्टेप जी अशी होती की एक हात कमरेवर आणि एक हात डोक्यावर. सो त्याने जशी ती स्टेप केली तसं त्याचं भस्म झालं. भस्म झालं म्हणजेच त्या राक्षसाचं दगडात रूपांतर झालं. आणि ही जी मोठी शिळा जी बघताय ते म्हणजे भस्मासूर नावाचा जो राक्षस जो आहे तीही म्हणजे मोठी शिळा, तो आहे भस्मासूर. तर भस्मासूर शिवजींचा भक्त असल्यामुळे शिवजींचं इथे खाली एक छोटंसं मंदिर पण आपल्याला बघायला मिळतं. तर अशी एक छोटीशी स्टोरी होती ह्या इथल्या जागेची. तर इथे हे सगळं दर्शन वगैरे घेऊन व्हिजिट करून मी छोटेसे फोटोग्राफी पण केली इथे. तर फोटोग्राफी वगैरे करून मी आता आपण चाललेलो आहे ते म्हणजे सहस्रलिंगा टेम्पलला आणि तिथे जाऊन सुद्धा तिथली माहिती पण मी सांगणार आहे. सो निघूया इथनं. नाही, ते क्लिअर नाही येणार मग. तर मंडळी, आत्ता मी आलेलो आहे ते म्हणजे सहस्रलिंगा टेम्पलला आणि हे बेसिकली टेम्पल नाही आहे, तर इथे ओपन एअरमध्ये तुम्हाला एक हजारपेक्षा जास्ती शिवलिंग आपल्याला दिसतात. तर आता जसं मी एक ह्या वीस ते पंचवीस पायऱ्या आहेत, तर पायऱ्या उतरून आपण त्या नदीच्या इथे जातो आणि नदीच्या इथे गेल्यावर तुम्हाला जवळपास एक हजारपेक्षा जास्त एक हजारपेक्षा जास्ती शिवलिंग आपल्याला बघायला मिळतात. तर आपण जाऊया खाली.
तर मंडळी आता आलेलो आहे आपण खाली. एक वीस ते पंचवीस पायऱ्या आहेत, त्या उतरून आपल्याला खाली यायला लागतं नदीच्या इथे. तर आता हे एक हजारपेक्षा जास्ती शिवलिंग इथे कशी आली तर त्याबद्दल एक छोटीशी इन्फॉर्मेशन जी आहे ती मी तुम्हाला देतो. तर पूर्वी एक राजा होता ज्याचं नाव होतं सदाशिवराया वर्मा. हा राजा याला मूल होत नव्हतं म्हणून त्याने त्यांना त्याच्या ऋषींना विचारलं. त्यांच्या ऋषींना विचारल्यावर त्या ऋषींनी सांगितलं की तू शिवलिंगाची पूजा कर, पण ते तू स्वतः बनवलेलं शिवलिंग पाहिजे. त्या शिवलिंगाची पूजा कर, त्या शिवलिंगाची पूजा केल्यावर तुझी जी इच्छा आहे ती पूर्ण होईल. तर तो या नदीच्या काठी आला. नदीच्या काठी येऊन त्याने एक शिवलिंग तयार केलं, पण त्याला ते पटलं नाही म्हणून त्याने दुसरं, तिसरं, चौथं असं करत गेला तो. आणि त्याला तो एक छंद लागला. छंद लागल्यावर जवळपास त्याने इथे खूप सारे असे शिवलिंग तयार केले. त्यानंतर नंदी तयार केले. जर तुम्ही इथे बघत असाल तर छोटे छोटे नंदीसुद्धा आहेत, छोटे मोठे शिवलिंग तसेच छोटे मोठे नंदीसुद्धा त्याने इथे नदीच्या काठी बांधले. आणि जेव्हा बांधलं बांधत असताना त्याला एक त्याचे जे त्या राजाचे जे अंगरक्षक होते त्या अंगरक्षकांनी राजाचा शोध घेतला. शोध घेऊन त्यांना हा राजा या नदीच्या काठी त्यांना सापडला आणि त्या भेटल्यावर राजाला त्यांनी सांगितलं, तुम्हाला मूल झालं आहे तर तुम्ही राजवाड्यात चला. असं ऐकताच तो राजा तिथून निघतो. तर निघताना तो मागे वळून बघतो. तर मागे वळून बघितल्यावर खूप सारे शिवलिंग त्याला दिसतात, म्हणजे त्यानेच बनवलेले शिवलिंग आहेत ते त्याला दिसतात. आणि त्याच्यातली त्या एका शिवलिंगाची तो पूजा करतो. पूजा करून या शिवलिंगाचा अभिषेक दररोज होणार नाही, त्यामुळे त्याने काय केलं की ही जी नदी आहे ही पूर्वी खूप लांबून वाहत होती, तर त्या नदीचा प्रवाह त्याने बदलला आणि ही नदी जी आहे ती आता या शिवलिंगाच्या वरनं जाते. त्यामुळे त्याची जी इच्छा होती की रोज येऊन इथे पूजा करणं, तर त्याला शक्य नव्हतं. तर ही नदी जी आहे ती आता ह्या शिवलिंगांवरनं जाते, त्यामुळे या शिवलिंगांचा अभिषेक जो आहे तो सतत होत असतो. पण आता जर तुम्ही बघितलात तर खूप वर्षापासून ही नदी इथून जाते आहे, त्यामुळे थोडेसे जे शिवलिंग आहेत ते तुम्हाला अवस्था त्याची थोडीशी वाईट आहे, पण ते नदीच्या प्रवाहामुळे झालेलं आहे. कधी न नदीचा प्रवाह जास्ती असतो, कधी कमी असतो, तर नदीच्या प्रवाहामुळे ते आता भग्न अवशेषमध्ये आपल्याला बघायला मिळतील. पण अशी एक छोटीशी तर अशी एक छोटीशी ही स्टोरी होती या शिवलिंगांची. तर आता मी इथून चाललो आहे ते म्हणजे माझ्या हॉटेलला, आणि बघूया जर तिथे जाऊन जर का आपल्याला पॉसिबल झालं तर पुढचा व्हिडिओ करेन.